गोष्ट आहे की खोपोली शहरामध्ये निवडणुकीपूर्वी हा मेळावा होतोय आणि सर्वच आमचे पदाधिकारी एकवटलेत, कामाला लागलेत आणि खोपोलीमधला होणारा मेळावा हा शंभर टक्के आज माजी मुख्यमंत्री तसं आमचे नेते आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्यावरती विश्वास ठेवून आमचे विद्यमान खासदार बारणे साहेब असतील आणि या मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आणि कार्यसम्राट आमदार महेंद्रशेठ थोरवे यांच्यावरती विश्वास ठेवून अनेक जण या ठिकाणी प्रवेश देखील करतायत. <clears throat> प्रवेश करत असताना शहरातले काही लोक आहेत, तालुक्यामध्ये काही लोक आहेत आणि हाच विश्वास त्यांनी पुन्हा एकदा पक्षावरती दाखवला आहे, संघटनेवरती दाखवला आहे आणि ह्या मेळाव्यामध्ये नक्कीच निवडणुकीपूर्वी अनेक जण या ठिकाणी प्रवेश करतायत आणि नक्कीच येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाच्या भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. आणि आपण पाहिलं असेल शेवटी इलेक्शनमध्ये गेल्या वेळेस देखील शिवसेना हे मताधिक्य जर पाहिलं असेल तर ज्या टायमाला शिवसेनेमध्ये आम्ही सगळी मंडळी काम करत असताना एक नंबरचं मताधिक्य म्हणजे साडेसहा हजारचा लीड आपण खोपोली शहरामधून दिला आहे ह्या माग या झालेल्या विधानसभेमध्ये आणि नक्कीच त्याचा फायदा आता पुन्हा एकदा नव्याने अनेक जण पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. म्हणजे ज्यावेळेस आम्ही निवडणूक मागची लढवली ते मोहन अवसरमल असतील ते आमच्या विरोधामध्ये होते, परंतु आज मोहन अवसरमलसुद्धा एक ज्येष्ठ नेते आहेत, आज त्यांच्या मंडळी देखील आमच्यामध्ये आज प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर बेबी सॅम्युअल यांचं चांगलं प्रस्थ आहे, यांची ताकद आहे, त्यांनी प्रवेश केला आहे. ही सारी मंडळी आज एकत्र आल्यानंतर ताकद ही शहरामध्ये वाढले आणि अनेक जण आपण पाहताय की शहरामध्ये मिंडेनसारखा मनसे सोडून ते सेनेमध्ये आलेत, म्हणजे बरेच जण सहज सेवा फाउंडेशनचे शेखर जांभळे असतील, म्हणजे अशी अनेक संस्था संघटनेचे लोक आणि प मोठे पदाधिकारी शहरामधून आमच्या पक्षामध्ये आलेत. नक्कीच त्याचा फायदा हा पक्षाला तर होणार आहे. आणि आपण पाहिलं असेल का गेली अनेक वर्ष शिवसेनेचं मताधिक्य होतं परंतु संघटन नव्हतं. ते संघटन बांधण्याचं काम आपण गेल्या दोन टर्ममध्ये दोन टर्म हे आमदार झाले तर आमदारांनी पाहिलं असेल का त्या कालखंडामध्ये शिवसेनेचा एकच नगरसेवक होता, परंतु ती एकशे अकरा नगरसेवक झाले. म्हणजे आमदार साहेबांनी त्यावरती पुन्हा एकदा लोकांनी विश्वास दाखवला, पुन्हा एकदा त्यांना निवडून दिलं आणि पुन्हा एकदा बारणे साहेब देखील निवडून आले. म्हणजे अशा पद्धतीने आज सत्तेमध्ये आमदार साहेब असल्यामुळे चांगले विकास कामं त्यांनी ह्या मतदारसंघात करून दाखवली, त्याचा फायदा पक्षाला होणार आहे आणि म्हणूनच सारे मंडळी या ठिकाणी आमच्याकडे येऊ पाहत आहेत. त्यांचं आम्ही स्वागत शंभर टक्के करणार आहोत. आणि जी जी लोकं म पक्षामध्ये कशी येतील, संघटनेत कशी येतील याचा प्रत्येक पदाधिकारी आमचा मेहनत घेतोय आणि याचं नक्की श्रेय आमच्या कर्तव्यदक्ष आमदार महेंद्रशेठ थोरवे यांना जातं आहे, कारण तर त्यांच्या कार्यावरती विश्वास ठेवून आणि शिंदेसाहेब यांच्यावरच्या विचारसरणीवर विश्वास ठेवून ही सारी मंडळी या पक्षामध्ये येते, त्यांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करणार आहोत. आणि हा होणारा मेळावा हा शंभर टक्के निवडणुकीपूर्वीचा हा यशस्वी मेळावा होणार आहे आणि शिवसेनेचा भगवा या मेळाव्यामध्ये फडकण्याची सगळी नांदी आपल्याला दिसणार आहे. तसेच होणाऱ्या ह्या मेळाव्यामध्ये समर्थ मंगल कार्यालय या ठिकाणी होणारा हा वीस तारखेचा मेळावा यशस्वी करण्यासाठी माझ्या सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली. परंतु माझं आव्हान आहे आपल्या माध्यमातून तर सर्वांनी शहरातील असतील, तालुक्यातील सर्व मंडळींनी या ठिकाणी येऊन हा मेळावा यशस्वी करावा हेच मी आपल्या माध्यमातून आव्हान करतोय.